नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी आता रेडी झालेली आहे. तुम्ही तर माझा स्टेटस बघितलाच आहे. तर आज आपण जाणार आहोत टिटवाळा महोत्सवमध्ये. तर चला लवकर आपल्यासोबत कोण कोण आहे ते पण बघूया आणि पटापट टिटवाळा महोत्सवला पोहोचूया आणि तिथला कार्यक्रम बघूया. तर चला मग आपण निघूयात. इथं बघू शकता माझ्यासोबत आहे तिकडं अवनी पाटील फेमस दौलारीनबाई आणि इकडं आहेत दोन जेंट्स माणसं, इकडे रोशन पाटील आणि इकडे सागर पाटील.
आणि आणि आज माझी पूर्ण डोका एकदम मॅच झालेला आहे.
तर चला, यांच्यामुळे आज जाम उशीर झाला मला निघायला.
माझे गाई आज तुम्हाला सांगू शकत नाही माझ्यासोबत काय गेम झाले.
बाबा आलेला अर्धा एक तास झाला.
लोक जाम डेंजर असतात बाबा. कष्ट बाय, जेवढा बिझनेस सोपा तेवढा महाग पण आहे.
आपली गाडी आलेली आहे, थार बुक केले.
काय त्यांची गाडी थार बुक केलेली आम्ही आलेली आहे. चला
ठीक आहे, चला निघायचं.
चलो बाय.
दाखव नको.
आणि इकडे बघू शकतो
मला खाऊ आणले आणून मुगाची डाळ.
जुनी तार आहे, जुनी जुनी तार आहे.
बाय, तू कुठे आहे अजून?
दानवेंद्र महाबल तेन त्वानुबध्नामि रक्षमाचलम.
अरण्ये शरण्ये सदा गतिस्त्वम गतिस्त्वम त्वमेका भवानी. जेव्हा आपण कुठे बाहेर जात असतो तेव्हा हाच लोक बोलत असतो सागर.
हे मी तो बोलतो.
विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले जानले पर्वते शत्रुमध्ये हरण्ये शरण्ये सदा महाप्रपाली गतिस्त्वम गतिस्त्वम त्वमेका भवानी. दादा इथं नाही आहे सीएनजी. कोण गेल्यावर पाच मिनिटांनी पोहोचणार. अशा प्रकारे आम्हाला दहा वाजलेले आहेत. महोत्सवला पहिल्यांदा असा उशीर झाले.
उशीर.
विषयच का झाला होता खरं सांगा कोणला, कारण मेन गोष्ट म्हणजे ड्रायव्हर दादा भारी आपल्याला भेटला. मार त्या दादा सुंदर एकदम.
हा,
उद्या उद्या दादा ब्लॉग बघ आपला सागुजान ना
अनुराधा.
अनुराधा Patil,
जमला तर Anuradha Patil याला बघ. आणि मस्त वाटतंय आम्हाला तुझ्यासोबत कंपनी.
कारण त्यांनी आपल्याला अजून पंधरा वीस मिनिटं पहिला पोहोचवलं.
हा, नंतर आम्ही दुसरीकडून याच्यात आलो असतो तर आम्हाला जाम उशीर झाला.
ड्रायव्हिंग फास्ट.
तर आता आम्ही लगेचच एंट्री करणार आहोत टिटवाळा महोत्सवमध्ये पाककला स्पर्धा आणि सुंदर असं जेवण जेवणार, मस्त मस्त टेस्ट करणार. पब्लिकने काय बनवलंय महिला मंडळाला नंबर देणार.
आणि त्यांनी नॉनव्हेज बनवलं असेल तर.
आणि नॉनव्हेज बनवलं असेल तर मी खाणार नाही, तो आणू खाणार, आणू त्याची टेस्ट सांगणार.
आणि झापूक झुपूक मी खाणार.
<laughs> झपूक झपूक म्हणजे काय असतो?
हॅलो, बोला ना. हा, बोला ना.
व्यवस्था करणार आहोत. विनंती असेल माजी कार्यकुशल कार्यसम्राट नगरसेवक साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष वैभवजी पाटील साहेबांना त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांच्या शुभ हस्ते आपण अजून एक.
आम्हाला मज्जा बघायची, आम्हाला मज्जा बघायची आहे.
मी विनंती करतो, वरुणजी पाटील साहेब आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते आपल्या समेत दोन शब्द या टिटवाळा महोत्सव व्यासपीठासमोर आमचं व्हीआयपी डाईस आहे. आता आपण पुढील परफॉर्मन्सच्या दिशेला चंगू मंगू करून अर्जुन
नंदाई क्लास जिथे कुठे असेल त्यांनी मला भेटायचंय. नंदाई क्लास.
स्वागत. विनंती असेल अवनीताईंना की आपण व्हीआयपी डाईस वरती स्थानपन्न व्हायचंय. तसेच आवाज मला वाटतंय इथे कोणी जेवलं नाहीये. एकदा परत मी म्हणतोय का, जो आवाज करणार नाही ना, आम्ही आहे ना गेट बंद करू, हा, त्याला बाहेर जाऊन देणार नाही. आता जोरात आवाज करा, ऐकायचं की नाही? मॅम आता हे सगळे बोलतायत, माझं नाही त्यांचं तरी ऐका. आणि आता तुमच्या माध्यमातून आम्हाला धवला ऐकायचाच आहे.
आता यो दादा आवरा भारी बोलतोय, मला काय अशी शुद्ध भाषा जमना बोलायला, अशीच बोलता चालेल ना? खासदार दादा जमत का? हा, जेवली नसतील पण ती आता बघ कशी बरोबर त्यांची पोटा भरतील. जावान दररोज होत, पण धवला म्हणजे आपल्या आगरी कोली आदिवासी कुंभी कराडी मराठी तसा अनेक असा बौद्ध समाज पण आहे जिथं गायला जाणारा मंत्रगीत होता. आपली लोक पहिले हे जाम गायची दादा, पण आता काय झाले आमच्यासारखी अशी आता मेकअप बिकअप करायला लागल्या, शिकलो सवारलो ना पोरी ना, आता आपली संस्कृती जपायला लाज वाटते. काय असतं ज्योतिबाई, साधा काम नाही. धवला म्हणजे आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती आपण नाही जपायची मग बाहेरचे लोक येतील, आओ हमारे घर में शादी है धवला का नाही, मग आपण काय करणार आहोत? आपण फक्त सगळ्यांना भाड्याने बनवणार का? आपली संस्कृती जपायचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे ना. भाषा पण प्रत्येक घराघरांना आपली भाषा टिकवा. मांडव स्थापनेच्या वेळेस जो धवला असतो तो गायला जाईल. नंतर आपल्या दादांसाठी एक छोटीशी लाईन माझ्या परीने ट्राय करीन. मंडपाचे भरल्या दारी आंब्या बांधिली तोरणा, मंडपाचे भरल्या दारी आंब्या बांधिली तोरणा, तोरणा बांधुनी कन्या भरा ग नारीनू, कन्याकीच्या कन्यावारी जाता मांडा ग कुरुडीचा, जाता ग कुरुडीचा, त्याला खुटा ग आऊलीचा खूटा ग आऊलीचा, त्या लागला ग भौरीचा, मूर्ता वैरण वैरायाला गणपती द्यावाचे बाराजचा, मूर्ता वैरण वैरायाला शंकर द्यावाचे बाराजचा, मूर्ता वैरण वैरायाला विजय वर्म्याचे बाराजचा. धन्यवाद. शिकलेली नाही ना का दादा? आपली
आम्ही बी आम्ही बी बऱ्यापैकी आहोत.
का बोलतोय?
आता दादाला येत नाही आगरी, पण आम्हाला बी थोडी थोडी येते आगरी.
लई हुशार असतो.
धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
आपल्या मामांसाठी एक छोटासा दादा. बाल्या मामा बसला पाटावरी, विजय भाच्याला घेतले मांडीवारी, येरा बाच्या काकण बांधू बांधू डावे उजवे हाती, मामाचे हातन खोबऱ्याची वाटी, भाच्याच्या हातान गुलाचा करा, सुरेश यो जाणो शाले. या गावाच्या पोरी दादा तुला पायाला येती, पायाला येऊनी बाला तुझ्या मेहुण्या होती. लग्नांचा जाता आता लग्नाची आठवण येत, मेहुण्या होनी बाला तुला घराला नेती, न कोरा कोरा चहा बाला तुला प्यायला देती. धन्यवाद.
धन्यवाद. म्युझिक. लोकप्रिय नेते माननीय श्री खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत टिटवाळा महोत्सवामध्ये. टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस.
बसले. हा दमली बाई. एक आमच्या घर पण वाशेराला, तुला माहिती आहे का ती मावशी? हा भिवंडी आहे, एकदम भारी. तर ती याच्यापेक्षा तुम्ही त्यांच्या पुढं हा जरा, त्या मागे आहे. मावशी आहे साधारणतः सत्तर वयाची आहे. आवरा भारी धवला बोलते. माझ्या मुलाची आहे पण मुलीची आहे पण तिलाच वरला जा, ते समजून घे. अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतोय, शुभेच्छा देतोय आणि तुमची इच्छा पूर्ण होताना आमचा खारीचा तरी वाटा असेल हेही निश्चित लक्षात ठेवा, हेही सांगतो. आणि मी
आपली उपस्थिती दर्शवली त्याबद्दल आपले लाख लाख आभार. आपण वेळात वेळ त्यांनी रंगमंचावर यायचंय आणि यानंतर सादरीकरण होणार आहे.
नीताताई यांच्या हस्ते आपण आलेल्या मान्यवरांचा सन्मान करीत आहोत. तसेच सागर दादा पाटील यांना मी विनंती करेल की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. लावणी आपल्या समोर सादर करते तनुजा. मध्ये बाळा तू दिसतोयस आता. आई वडील हरवलेले आहेत या बालकाचे. कुठे आहेत? स्टेजवरती या लवकर. नाव काय बाळा तुझं?
नाव सांग बेटा, नाव.
अरे नाव सांग ना. मम्मी पप्पा कुठे आहेत?
अरे तेच मी सांगतोय, याचे मम्मी पप्पा पालण्यात बसले असतील गपचूप. यांना माहिती आहे महोत्सवात काय हरवलं काय स्टेजवर येणार, याला स्टेज भेटणार आहे कुठं?
हॅलो हॅलो, पाककलावाल्यांनी या स्टेजवर सर्व स्पर्धक.
हा, पाककला स्पर्धा आता ह्या तुमचं. यानंतर अश्विनी साबळे यांचा सन्मान ज्योतिताई पाटील, दरवर्षी आम्हाला व्हिजिट देणाऱ्या ज्योतिताई पाटील, महोत्सवाला व्हिजिट देणाऱ्या युट्यूबर.
ज्योतिताई पाटील.
यानंतर हम्म. नवरा बायकोला काय म्हणतो? सोनू पिल्लू. आणि काय बोलतो भाऊ? तू बोलतो कधी कधी? प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जाते बेबी पवार.
तर
आपण बेबी बोलतो बायकोला कधी?
यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक वितरण करतील ज्योतिताई पाटील, अनुराधा पाटील, रणजितताई पाटील आणि अवनीताई पाटील. सगळे पाटील, पुरे पाटील.
पूर्ण पाटील म्हणजे आपली भूमिकन्या, आपली आगरी कोली जातीचीच आहे. ताई, नाव सांगा एकदा परत. बेबी पवार. आणि बेबी पवारसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप छान बनवलं तुम्ही, खूप छान.
तुम्ही काय बनवलं होतं
अरे बनवलं.
ते?
अरे मी तेच विचारतो, लेग पीस, लेग पीस आणि लॉलीपॉप.
लेग पीस सगळा होता.
हा बरोबर. मग चिकन थाली, चिकन थाली यांची होती काय?
ताई, बोलायचं झाला तर आमची आगरी कोली, आगरी कोलीची डिश आहे ना, पुरी होती ना, त्यात चायनीज पण टाकलेला, पण फ्लेवर आमचा होता.
बरोबर आहे.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बेबीताई पवार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ज्यांनी ज्यांनी लॉलीपॉप खाल्लेत त्यांनी तरी टाळ्या की त्यांनी लवकरात लवकर रंगमंचावर यायचंय.
आणि आपण शुभ सन्मान करतोय.
विनंती करतो. प्राची निकलजे हिच्या माध्यमातून आपण एक सुंदर अशी लावणी मदन मंजिरी या गाण्यावरती पाहणार आहोत. डीजे मास्टर सागर आपण देखील रेडी राहायचंय. आणि प्राची
या महाराष्ट्रात बिरबिरतोय. आम्हाला सतत आठवण होती इथल्या गडकिल्ल्यांची आणि मराठी मर्द मावळ्यांची. जसे आम्ही तुमच्या मनामनात आहोत तसे तुम्ही देखील आमच्या नसनसत आहात. तुम्ही आजही आमची जयंती साजरी करता, आम्हाला फार छान वाटते. तुम्ही आजही आमच्या नावाचा जय जयकार करता, आम्हाला फार आनंद होतो. पण एवढं केलं म्हणजे झालं असं तर होत नाही ना. तुमच्या बघण्यात असलेले फोटो मधले शिवराय तुमच्या वागण्यात कधी दिसणार आहेत? तुमच्या पुस्तकात असलेले शिवराय तुमच्या मस्तकात कधी घुसणार आहेत? आम्हाला सांगताना मोठा अभिमान वाटतो की आम्ही शहाजी राजांच्या घराला जन्माला आलो. जिजाऊ मासाहेबांनी ज्या घरात मासाहेबांप्रमाणे जिजाऊ तयार होतील तेव्हाच तर शौर्य देखील जन्माला येतील आणि ते या महाराष्ट्राला नवीन आकार देतील. पण त्यासाठी तुम्हाला थोडं बदलावं लागेल. मराठी मातेवर जीवापाड प्रेम करावं लागेल. आणि काही आजकालची चिमुरडी मुलं सतत मोबाईलवर टुक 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 गेम फिरत असतात. आम्हाला वाईट वाटत नाही तर काय, जेव्हा आमच्या आई बहिणींवर अत्याचार होतो तेव्हा असं वाटतं ही तलवार काढावी, तेव्हा असं वाटतं ही तलवार काढावी आणि त्यांच्या मुंड्या छाटून टाकाव्यात. आम्ही बोलतोय छत्र.
आपण शुभ पुढील परफॉर्मन्स सादर करण्याच्या शाखा ग्रुप डान्स यांच्या पंधरा जानेवारीला ही सोडत आपण काढू आणि शंभर रुपये कुपनची फी आहे आणि एक व्यक्ती किती कुपन घेऊ शकतो याची देखील आपण नोंद करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन देखील आपण त्या कुपन घेऊ शकतात, याची देखील नोंद करून घ्यायची आहे. पहिलं पारितोषिक स्कूटी, द्वितीय पारितोषिक चेन, तृतीय पारितोषिक वॉशिंग मशीन, चतुर्थ पारितोषिक फ्रीज, पाचवं पारितोषिक एलईडी टीव्ही आणि सहावं पारितोषिक मिक्सर असेल. आणि त्यांचा आस्वाद घ्यायचा आहे.
वितरण करायचंय. नंदाई क्लासेस शेवटचा परफॉर्मन्स आजच्या दिवस.
आणि इकडे डोळे पूर्ण लाल झालेले आहेत रडून रडून. ज्योतिताई चालली.
ए, मी का मारणार नाही.
लग्न करून बोलली, लग्न करून बोलली.
चलो मैं जा रही हूँ अभी.
तर बाय बाय करा इकडे.
Bye bye bye. खूप दिवसांनी आम्ही तिघी भेटतो आणि ही अशीच आमची भेट.
ही अशी भेटायची. अशी
मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता टिटवाळ्यामधील कोळीवाडा.
टिटवाळा महोत्सव सारखी सोय कुठंच नाही हा.
हा?
टिटवाळा महोत्सव सारखी सोय कुठंच नाही. कार्यक्रम संपला, उशीर झाला, पाहुण्यांना निघाला तर लगेच त्यांनी त्यांच्या हॉटेलवरती, हॉटेल कोळीवाड्यामध्ये लगेच जेवायला सोय केलेली आहे.
ताईंचा खरोखर खूप आभारी आहे आपण.
लय. आणि दोघं जण खूप मेहनत घेतात सगळ्यामध्ये.
स्वतः हँडल करतो ना.
दादा thank you आम्हाला घेऊन आल्याबद्दल.
बसा.
चला जाऊया आपण आता.
जेवण रेडी नाही?
रेडी रेडी, चला.
अरे बस तिकडे.
आज आहे ना, आज दणका दे.
ये मग मी घरात आहे.
या ना दादा, इकडे बसा.
तुम्हाला हो का?
पाक कला स्पर्धा. बस दादू, तू ये नाही इकडे. तू व्हेज खातोय ना दादू? तू व्हेज.
इकडे
जिंदगी किती भारी असतं दादा. या निमित्ताने बघ ना बाई, अ, बऱ्याच स्त्रिया आता जेवण खावण करून झोपल्या असतील, भांडी घासायच्या, पण आपल्या निमित्ताने आपण म्हणजे आनंद घेतो जिंदगीचा.
भांडी पण घासतो,
भांडी पण घासतो, पोरांना पण सांभाळतो, सगळा करतो, संसार करतो आपण.
सगळं सकाळी भाकरी भाजून आले.
कला- कला.
अशा प्रकारे मस्तपैकी आम्हाला मॅकने त्याच्या बड्डेची पार्टी दिलेली आहे आणि आम्ही मस्तपैकी ए, या ना इकडं सगळ्यांना तिकडे कशाला गेले? मी तेवढं सगळ्यांना टाकणार, मी माझं टाकणार टाकणार तेवढं टाकेन.
ते मला माहिती, मी बोललो तरी ते एडिटच करणार.
तर बाकी कोणाला दिली नसेल तर लवकर लवकर मॅकला कॉल करा आणि सगळ्यांनी पार्टी घ्या मॅक कडनं. तर thank you so much.
Thank you so. आता मी जेव्हा बाहेर जाणार आहे ना दोन तीन महिन्यासाठी, तेव्हा तुला भेटून जाईल. मस्त घरी जेवण वगैरे मला बनवून ठेव. तेव्हा मी- हा, मग तेव्हा तीन महिन्यासाठी मी एकदम मस्त टूर वरती निघणार आहे.
बाहेर चालले कुठे?
तुला जवल्याची चटणी, सुकट, बोंबील.
नाही, व्हेज, पूर्ण व्हेज खाणार. अं, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे सहा महिने, अं, पाच महिने व्हेजच खाणार.
एकटाच जाणार आहेस का?
एकटा एकटा जाणार आहे. एक गर्लफ्रेंड. अरे शी, तोबा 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 तोबा, हे भगवान ने क्या बोल दिया. गर्लफ्रेंडचा आणि माझा काही संबंध नाही. जेव्हा कोण चांगली मुलगी किंवा बाई भेटेल, कोण असेल नसेल ती, अरे म्हणजे बाई बोलायला म्हणजे लग्न केलं बाईच होणार ना ती.
नाही, मुलगी भेटू दे बोल, बाई नाही.
अरे लग्न झाल्यावर बाई, अरे यार सॉरी, मी मला कन्फ्युज करतात. लग्न होईल त्या व्यक्तीशी मी करेन आणि बस एवढंच होतं, एवढंच बोलू शकतो.
आता अजून एक, चोवीस तारखेला कुठे आहे? इथंच आहे ना, या जानेवारी चोवीस तारखेला. तर कुठे चाललंय?
काय विषय? वाढदिवस आहे ना तुमचा? मग काय बोला ना.
नाही नाही, माझा नाही वाढदिवस आहे, माझ्या भावाचा साखरपुडा आहे. तर आपण सगळ्यांना आमंत्रण करणार, सगळ्यांनी या.
चोवीस ला.
नंतर तुम्ही फिरायला जाल लग्नामध्ये मार्च महिन्यामध्ये.
चोवीस जानेवारी डोक्यात राहील माझ्या.
खोल आहे.
जवळ आहे आपल्या.
Belated happy birthday.
Thank you, thank you so much, thank you so much,
चला bye. माझा mobile आहे ना.
चल सागर,
चला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप
चला,
thank you, thank you so much.
शुभेच्छा. चला Bye.
चलो,
चल एक वाजला का आमचा गावाचं
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you, thank you.
पुढील आयुष्य तुमचं भरभराटीचं जावं,
माझं वॉचमॅन झोपला.
भरभराट जाऊ दे अशी.
असंच हॅपी जर्नी तुम्हाला पण.
मस्त मस्त, thank you so much.
चला,
तिथं मुलगी एक तिथे मुलगी वगैरे भेटली, एखादी चांगली मुलगी भेटली, लग्न करून आलास, पार्टी इथे दिलीस तरी काय.
बर्थडेला नाही आलो पण आपला स्पेशल वेळ झाली तो.
माझा तुम्हाला सांगू, आता मला माहिती नाही, ब्लॉग असू दे चालू. ताई गेस कर, चल ताई, मला मी वय सांगेन खरोखर काय, पण मला वय गेस कर किती असेल सांग.
Twenty eight
किती असेल?
चौतीस,
नाही नाही, किती असेल?
twenty
twenty eight. तू गेस कर दादा, तू कर guess.
Twenty eight twenty nine twenty six to twenty नाईनच्या मध्ये ट्वेंटी एट असेल.
तेवीस वर्ष.
ठीक आहे. नाही नाही, मला आता पाच जानेवारीला तीस पूर्ण झाला आणि थर्टी वन लागलेला आहे.
मी ट्वेंटी नाईन बोलली फक्त एकच.
सो हा नाही दोन, आणि पण मी लग्न थर्टी फाय लाच करणार,
गुड.
ओके,
म्हणजे हा साऊथ इंडियनच्या रूल्स प्रमाणे चालणार आहे, because पस्तीस नंतर माइंड असतं ना फ्रेश होतं, आणि मुलगी पण तो तीस वयाची बघणार आहे, म्हणजे ती पण मॅच्युअर्ड असणार आहे, भांडणं होणार नाही, मुलं पण छान होतील.
पस्तीस वयामध्ये. अजून बघितली नाही, कोण असेल तर.
पण आम्ही
तर आता मस्त की इकडं रंजिता मॅडम आणि इकडं
हम्म.
पावणे एक वाजल्यान
सागर,
हा,
झोपाले झोप
रच रच पावणे एक वाजल्यान.
इकडं अवनी पाटील.
ज्यांना कोणाला वाटतं की आम्ही अशी म्हणजे अशी जाव किंवा त्यांना काय मस्त स्टेज भेटतं,
यांना कामधंदा नसतात.
ना बोल ना तू, यांना वाटत असेल ही का मोका डहान.
स्टेज भेटतं, ऐक ना स्टेज भेटतं या त्या, पण स्टेज भेटल्यानंतर पण सगळ्यांचं मन जपता जपता असा उशीर होता आपल्याला, खूप छान पण वाटतं आणि बाबा टाइम पण झाल्यावर भीती पण वाटते
पण लोकांना काय वाटतं माहिती का, या अशाच भटकतात मेकअप करून हे करून, पण आपण घरची कामं करून आणि आपण हे पण करतो, समजलं?
लोकांना फक्त. हा ना, आपल्या लोकांना.
हा तर समजून घ्या आम्हाला पण तुम्ही, आमची ही काही कामं असतात ती आम्ही करूनच निघतो आणि लोकांनाही वेळ देतो, कारण यांच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
हा, इथपर्यंत पोहोचलो.
म्हणून आम्हाला त्यांना भेटायला जाणं गरजेचंच असतं, बरोबर आहे ना?
येस येस, आज जाम मज्जा आली.
वेळ काढून का नाही.
बाल्या मामा खासदार आले होते.
आणि आणि खूप मजा याच्यासाठी आली. आणि विजयदादांचा आणि नीताताईंचं जेवढं आभार मानू तेवढं कमीच आहे, कारण त्यांच्याविषयी बोलणं पण खूप कमीच आहे.
खरंच
ऍक्च्युली म्हणजे गेल्या वर्षी पण आमचा असाच अनुभव होता.
खूपच भारी माणसं आहेत ती. आणि गेल्या हो खूप छान अनुभव होता गेल्या वर्षीचाही तुम्ही ब्लॉग बघितला असेल.
खूप कमी ठिकाणी असा अनुभव येतो. क्वचित बोलतात ना, जसं शंभरात एखादा व्यक्ती असतो हिरा, तसाच हे दोघ जण असे होते.
हां, तर आम्हाला खूप छान वाटलं, त्यांचं हॉटेलही खूप मस्त होतं. आता माझा फोन बंद व्हायच्या आधी मी ब्लॉगला इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आपण भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या ताईच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पण
हा आणि
हो नक्की, सागर तुझा सपोर्ट असेल आम्हाला आणि आमचं सगळं सागरच बघतो ब्लॉगिंगचं वगैरे.
येस, खूप सपोर्ट.
Yes yes.
तर चला आता बाय, गुड नाईट.
आणि आम्ही घनसोलीला.